मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपले जे मंत्रालय अभ्यास ही सिरीज चालू आहे, तर त्या सिरीजमध्ये आजचा नवीन चॅप्टरचं नाव आहे अन्नपुरवठा मंत्रालय. तर अन्नपुरवठा मंत्रालयाकडून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळत नाही आणि काय मिळायला पाहिजे आणि अन्नपुरवठा मंत्रालय म्हणजे काय, या चारही गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यापूर्वी आपल्याला काय वाटतं, अन्नपुरवठा मंत्रालयाकडून आपल्याला काय अन्याय झाला आहे किंवा काय गोष्टी मिळाल्या आहेत किंवा कोणत्या गोष्टींचा लाभ झाला आहे किंवा कोणत्या गोष्टीचा लाभ व्हायला पाहिजे, या बाबतीत कोणतंही एक जरी मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. तर आता सुरुवात करूया आपण या विषयाला. तर अन्नपुरवठा मंत्रालय म्हणजे काय, जे काही आपल्या महाराष्ट्रातून अन्न पिकवलं जातं किंवा जे काही अन्न स्वरूपी कच्चा माल असू दे किंवा पक्का माल असू दे, हे जे आपल्या दैनंदिन गरजा जीवनामध्ये ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या जातात किंवा पोहोचवल्या जातात. तर त्याचं नियोजन करणं, त्याच्या बाबतीत निर्णय घेणं, ह्या सगळ्या गोष्टी या अन्नपुरवठा मंत्रालयाकडून केल्या जातात. मग या अन्नपुरवठा मंत्रालयाचे प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला ऑफिसेस असतात आणि त्या ऑफिसेसद्वारेच त्यांचं काम केलं जातं किंवा त्याच्यावरती नियंत्रण ठेवलं जातं. तर आता हे अन्नपुरवठा मंत्रालय कोणाकडे आहे, तर अन्नपुरवठा मंत्रालय आपले लाडके उपमुख्यमंत्री अजित पवारजी यांच्याकडे आहे. तर अजित पवारजी यांच्याकडे कसं काय, तर ते धनंजय मुंडे ज्यावेळेला राजीनामा त्यांनी दिला, धनंजय मुंडे म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर धनंजय मुंडे यांच्याकडे ते अन्नपुरवठा मंत्रालय गेलं होतं. पण धनंजय मुंडेंनी काही मेडिकल रिझन्समुळे त्यांनी राजीनामा दिल्यानंतर आता हे अजित पवारजी यांच्याकडे आलेलं आहे अन्नपुरवठा मंत्रालय. तर माझी एक हात जोडून विनंती आहे, हात जोडून अक्षरशः अजित पवारजी यांना, की जसं आपण अर्थसंकल्पातून दिव्यांगांच्यावरती अन्याय केला, अर्थसंकल्पातून जसा अन्याय केला दिव्यांगांच्यावरती तसा अन्याय करू नये. आणि अन्नपुरवठा मंत्रालयाचे जे आपण मंत्री आहात किंवा बीडचे पालकमंत्री आहात त्या नात्याने पालकत्व घेतलेलं आहे आपण, तर ते पालकत्व घेतलं असल्या कारणाने तुम्ही दिव्यांगांचंही पालकत्व घ्यावं आणि अन्नपुरवठा मंत्रालयाकडून ज्या काही आजपर्यंत दिव्यांगांच्यावरती अन्याय झाले आहेत, ज्या पण गोष्टीमध्ये अन्याय झाला दिव्यांगांच्यावरती, तर त्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे किंवा त्या अन्यायावरती मार्ग काहीतरी काढला पाहिजे, हेच माझं कळकळीची विनंती असेल आपल्याला. तर आता दिव्यांगांना अन्नपुरवठा मंत्रालयाकडून दिव्यांगांना काय मिळतं, तर एक तर अंतोदय रेशन कार्डामध्ये नाव, परत ते 35 किलो धान्य आणि फूड लायसन्स म्हणा किंवा अन्य गोष्टी मिळतात. तर ह्या गोष्टी दिल्या जातात अन्नपुरवठा मंत्रालयाकडून दिव्यांगांसाठी. आता काय मिळत नाही, तर अंत्योदयमध्ये सरसकट नाव घेतलं जात नाही दिव्यांगांचं. दुसरी गोष्ट, 35 किलो धान्य कागदावरती दिलं जातंय, अस्तित्वात दिलं जात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे दारिद्र्य रेषेखालील असेल त्यांना जो लाभ दिला जातो तो दिव्यांगाला दिला जात नाही. चौथी गोष्ट म्हणजे जे काही फूड लायसन्स असतील किंवा व्यवसाय करू इच्छितो दिव्यांग, तर त्याला ते लायसन्स म्हणा किंवा बाकीच्या ज्या काही त्याला आर्थिक पाठबळ दिलं पाहिजे, आर्थिक सपोर्ट केला पाहिजे, तर तो केला जात नाही. म्हणजे बऱ्यापैकी ज्या काही योजना दिलेल्या गेलेल्या आहेत अन्नपुरवठा मंत्रालयाकडून, तर त्या सगळ्याच दिव्यांगांच्या बाबतीत लागू आहेत असं नाही आहे.
या लक्षात घ्या. आता दिव्यांगांना काय मिळालं पाहिजे अन्नपुरवठा मंत्रालयाकडून आणि अजित पवारजी यांच्याकडून, म्हणजे अजित पवारांनी कोणते निर्णय घेतले पाहिजेत दिव्यांगांसाठी जेणेकरून दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या सोडवल्या जातील. तर प्रत्येक अन्नपुरवठा मंत्रालयाचं जे काही अन्नपुरवठा मंत्रालयाच्या अत्यारित किंवा त्यांच्या हाताखाली जे काही तालुक्याला ऑफिसेस आहेत अन्नपुरवठाचे, तर त्या सगळ्या ऑफिसेसना एक म्हणजे GR काढला पाहिजे किंवा एक परिपत्रक काढलं पाहिजे. कोणी पण दिव्यांग जर तो असेल, तो दिव्यांग जर असेल आणि तो सरकारी कर्मचारी नसेल किंवा निम सरकारी कर्मचारी नसेल तर त्या प्रत्येक दिव्यांगाला अंत्योदयमध्ये घेतलं पाहिजे किंवा अंत्योदयचं फॉर्म सगळ्यांचं भरून घेतलं पाहिजे असं त्यांना परिपत्रक गेलं पाहिजे. कारण तिथं गेलं की एका तालुक्यात एक नियम लागू आहे, दुसऱ्या तालुक्यात दुसरा नियम लागू आहे, तिसऱ्या तालुक्यात तिसरा नियम लागू आहे किंवा एका जिल्ह्यात एक नियम आणि दुसऱ्या जिल्ह्यात एक नियम, असे भरपूर सारा अन्याय हा दिव्यांगांच्यावरती होतोय. म्हणजे एका जिल्ह्यात म्हटलं जातं की 80% वरील दिव्यांग असेल तर त्याला अंत्योदयमध्ये घेतलं जाईल, दुसऱ्या जिल्ह्यात 40% असू दे किंवा 100% दिव्यांग असू दे तरीसुद्धा त्याला घेतलं जात नाही. तर या गोष्टी आहेत, या गोष्टीमध्ये काहीतरी केलं पाहिजे. आणि सरसकट दिव्यांगांना जो शब्द देवेंद्र फडणवीसजींनी परवा दिलेला आहे, म्हणजे रायगडचं आंदोलन झाल्यानंतर अजित पवार जी असू देल किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा सचिव असतील, या सगळ्यांनी जे अंत्योदय बाबतीत शब्द दिलेला आहे तर तो लवकरात लवकर खरा करावा आणि ते गोष्ट लवकरात लवकर सुरू करण्यात यावी, कारण आता एप्रिल सुरू झालेला आहे. तर हे असेल. परत जो नुसता फक्त अंत्योदयमध्ये आमचं घेऊन नाव उपयोग नाही, तर अंत्योदयमध्ये फक्त घेऊन उपयोग नाही तर त्याचे लाभ आम्हाला दिले पाहिजेत. म्हणजे जे काही 35 किलो धान्य असेल किंवा बाकीचे ज्या काही गोष्टी मिळतात अंत्योदयमधून, अंतोदय किंवा दारिद्र्यरेषेखालीलच्या जे काही नियम आहेत तर ते नियमानुसार दिव्यांगांना ज्या काही गोष्टी दिल्या पाहिजेत तर त्या तात्काळ सुरू केल्या गेल्या पाहिजेत नाव नोंद करून. आणि नाव जर नोंदणी करायची असेल तर आम्हाला, माझं तर एक मत आहे की त्या अन्नपुरवठा विभागापर्यंत जाण्याची गरजच लागली नसली पाहिजे. जसं तुम्ही लाडक्या बहिणीचे जे काही ऑनलाईन फॉर्म भरून घेतला होता किंवा बाकीच्या ज्या काही योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरून घेताय तुम्ही, तसंच जर अंत्योदयचं पण, दिव्यांगांच्या अंत्योदयचं पण जर सरळ ऑनलाईन फॉर्म भरून घेतलं, जर तो हँडिकॅप सर्टिफिकेट, आधार कार्ड आणि रेशन कार्ड झेरॉक्स जर तो स्कॅन करून जर त्या फॉर्मवरती अपलोड करत असेल तर त्याला डायरेक्ट तात्काळ मान्यता दिली गेली पाहिजे. जर त्याचे आई वडील किंवा त्याचे भाऊ बहीण कोणी सरकारी नोकरी करत नसतील तर, भाऊ बहीण सोडा, आई वडील फक्त, आई वडील जर सरकारी नोकरदार नसतील तर दिलं गेलं पाहिजे. कारण भाऊ बहीण असतील तर ते भाऊ बहीण सांभाळतील का नाही याची खात्री नसते, याची शाश्वती नसते, त्याच्यामुळे जर भाऊ बहिणीचा निकष नसावा. परत दुसरी गोष्ट म्हणजे जे काही 35 किलो धान्य तर ते दिले गेलं पाहिजे. परत अन्नपुरवठा विभागाला किमान ऑफिस लेवलला तरी दिव्यांगांना नोकरीमध्ये आरक्षण दिले गेलं पाहिजे. नोकरीला तिथं कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुम्ही भरताय किंवा परमनंट स्वरूपात भरताय तर तिथं सुद्धा दिव्यांगांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, तिथं दिव्यांगांना घेतलं पाहिजे. कारण एक दिव्यांग दुसऱ्या दिव्यांगाचं हे समजू शकतो, दुःख समजू शकतो, म्हणून तिथं ते दिव्यांगांना जी वागणूक दिली जाते तर ती वागणूक देणं तर बंद होईल, माझं हे मत होतं.
परत अजून एक गोष्ट म्हणजे जे अन्न पुरवठ्यातून लायसन मिळतं दिव्यांगांना, म्हणजे नॉर्मल लोकांना पण मिळतं, मग बेकरीसाठी असू देईल किंवा फूड लायसन म्हणतात आता त्याला, एक सोप्या भाषेत फूड लायसन्स म्हणतात, तर ते फूड लायसन्ससुद्धा सहज दिलं जात नाही. म्हणजे सहज म्हणजे तो 10 वर्ष 20 वर्ष जरी व्यवसाय करत असेल, छोटं एखादं किराणा स्टोअर किंवा एखादी बेकरी असेल तरीसुद्धा त्याला ते फूड लायसन्स दिलं जात नाही किंवा त्याला काय भरपूर साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतं, भरपूर सारे कागदपत्र द्यावं लागतं. तर ते सुद्धा ऑनलाईन स्वरूपात गेलं पाहिजे. ऑनलाईन स्वरूपात बाकीचे जसे शॉप ॲक्ट कार्ड वगैरे तुम्ही अप्रुव्हल करताय, तसंच हे सुद्धा अन्न पुरवठ्याचं सुद्धा कार्ड किंवा लायसन्स हे दिव्यांगांना उपलब्ध करून दिले गेले पाहिजेत. आणि जे अन्न पुरवठा लेवलला जे काही येतात तर त्यामध्ये दिव्यांगांना बिझनेस करण्यासाठी अनुदान दिलं गेलं पाहिजे, किमान 50 ते 70% अनुदान दिलं गेलं पाहिजे. म्हणजे तुम्ही धान्य लाईन असू देईल किंवा बेकरी प्रोडक्ट्स तयार करणं असू देईल किंवा अन्य कोणते हॉटेल लाईनला असू देईल किंवा बाकीच्या गोष्टी, तर तिथंसुद्धा त्याला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. त्याला व्यवसाय करण्यासाठी, त्याच्या पायावरती उभं राहण्यासाठी त्याला मदत केली गेली पाहिजे. आणि अजून एक म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक दोन एक दोन रेशनचे दुकान असतात, म्हणजे जे रेशन कार्डवरती धान्य मिळतं तर ते प्रत्येक गावामध्ये एक दोन एक दोन तरी दुकानं आहेतच. तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे. दिव्यांग ते रेशन दुकान चालू करेल किंवा चालू करायला प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे. आणि हे काम कलेक्टरसुद्धा करू शकतात, म्हणजे कलेक्टरांच्या सुद्धा हातात असतं की ते लायसन्स म्हणजे रेशन कार्डचं किंवा रेशन दुकानाचं लायसन कोणाला द्यायचं हे त्यांच्या हातात असतं, कलेक्टरच्या हातात असू दे किंवा तहसीलदारांच्या हातात असू दे, यांच्या हातात असतं किंवा अन्न पुरवठा विभागाच्या हातात असतं, तर ते त्यांनीसुद्धा त्यामध्ये आरक्षण दिले गेलं पाहिजे. किमान तालुक्यात एक 50-100 दिव्यांगांना जर व्यवसाय करण्याची संधी मिळाली तर ते गहू तांदूळसुद्धा विकू शकतात आणि ते त्यांचं जे काही आर्थिक म्हणजे जे काही खच्चीकरण होते त्यांचं तर ते सुद्धा ते त्यातून सोडवू शकतात. तर त्यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजे, त्यासाठी सुद्धा त्यांना ते दिले गेले पाहिजे. परत बाकीच्या ज्या काही गोष्टी, मग अंगणवाडीचं अन्नधान्य पुरवण्याचं म्हणजे अंगणवाडीच्या मुलामुलींना पोषण आहार देण्याचं काम असू देईल किंवा मग तुम्ही प्रेग्नेंट राहिलेल्या महिलांना मुलींना जे काही ते किट्स पुरवता तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना टेंडर दिले गेलं पाहिजे किंवा दिव्यांगांना त्यामध्ये नोकरी देण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. कारण त्यातून सुद्धा दिव्यांगाचं सक्षमीकरण होण्यासाठी खूप मदत होऊ शकते किंवा दिव्यांगाला व्यवसाय मिळवण्यासाठी खूप सारी मदत होऊ शकते. त्याच्यामुळे त्याचाही विचार अजित पवारजी यांनी केला पाहिजे. जसं तुम्ही अर्थसंकल्प सादर करताना आमचा विचार केला नव्हता तर त्याच्या उलट याच्यात केला गेला पाहिजे. आणि दिव्यांगांना जे काही दिव्यांगांच्या हक्काचं आहे, दिव्यांगाच्या जे काही हक्काचं आहे तर ते दिव्यांगांना मिळालं पाहिजे, एवढंच माफक अपेक्षा होती. परत दिव्यांगांना ज्या काही अन्नपुरवठे योजनेतून जे काही अन्नपुरवठा मंत्रालयाकडून अन्याय केला जातोय तर तो अन्याय तात्काळ थांबला पाहिजे आणि फ्रीमध्ये धान्य जसं बाकीच्यांना मिळते तसं दिव्यांगांनाही मिळालं पाहिजे. दिव्यांगाला अजून एक गोष्ट म्हणजे दिव्यांग जर एकटा असेल तर त्याला राशन कार्ड दिलं जात नाही, रेशन कार्ड दिलं जात नाही, मग ते भगवा असू दे किंवा पिवळा असू दे किंवा कुठलंही असू दे तर ते दिलं जात नाही. कारण तो जो उत्पन्न जास्त आहे किंवा तुला काहीही अटी, त्या दिव्यांगाला काहीही अटी लावल्या जातात तर ते एक बंद झाल्या पाहिजेत. आणि दिव्यांग जर एकटा असेल तरी सुद्धा त्याला उत्पन्न दाखला किंवा रेशन कार्ड दिले गेलं पाहिजे, कारण त्याचे आई वडील मृत झालेले असू शकतात किंवा त्याचे भाऊ बहीण त्याच्यासोबत राहत नसतील असं असू शकतं किंवा त्याचे भाऊ बहीण त्याला ठेवून घेऊ शकत नसतात, असं काय काही अडचणी त्याला हजारो अडचणी असू शकतात. किंवा एक दिव्यांग अनाथ असू शकतो, एक दिव्यांग काय म्हणतात त्याला जन्मतः अनाथ असू शकतो किंवा बाकी असंख्य भरपूर साऱ्या गोष्टी असू शकतात. तर त्याचा विचार करून दिव्यांग जर रेशन कार्ड मागत असेल, वेगळं विभक्त रेशन कार्ड मागत असेल तर ते विभक्त रेशन कार्डचं सुद्धा योजना केली गेली पाहिजे आणि दिव्यांगाला रेशन कार्ड दिले गेले पाहिजे. दिव्यांग रेशन कार्ड मागत असेल किंवा उज्ज्वला योजनेतून गॅस सिलेंडर मागत असेल तर उज्ज्वला योजनेतून उज्ज्वला योजना सुद्धा दिव्यांगाला दिली गेली पाहिजे आणि उज्ज्वला योजनेतून गॅस सिलेंडर दिले गेले पाहिजे. कारण गॅसची रेट किंवा पेट्रोलची रेट आपण वाढते पाहतोय आणि ते तेवढ्या अफोर्ड करणं या पेन्शन तुम्ही अर्थसंकल्पातून अजित पवारजी यांनी पेन्शनसुद्धा वाढवली नाही, मग दिव्यांग 1,500 रुपयामध्ये कसं भागवत असेल याचाही विचार अजित पवारजी यांनी केला पाहिजे आणि दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. मग उज्ज्वला योजना असू देल किंवा बाकीचे जे काही गोष्टी दिल्या जातात अन्नपुरवठा विभागाकडून किंवा अन्नपुरवठ्याच्या हाताखाली किंवा त्या मंत्रालयाखाली ज्या काही योजना येतात किंवा गोष्टी येतात तर त्या सगळ्या दिल्या गेल्या पाहिजेत. मग दिव्यांगाच्या सक्षमीकरणासाठी म्हणा जे काही तुम्ही योजना आणताय म्हणजे रेशन दुकानामध्ये जे अंडी देणं असू देल किंवा मग पोषक ड्रायफ्रूट्स देणं असतील तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना प्राधान्य दिले गेलं पाहिजे, दिव्यांगांचा विचार केला गेला पाहिजे आणि दिव्यांगांच्या बाबतीत विचार करून दिव्यांगांना सक्षम कसं बनवता येईल, दिव्यांगांना स्वतःच्या पायावरती उभं कसं करता येईल किंवा दिव्यांगांना कसं व्यावसायिक बनवता येईल हे सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत. कारण असे भरपूर सारे व्यवसाय ते करू शकतात आणि अन्नपुरवठा विभागाखालचे सुद्धा व्यवसाय दिव्यांग अगदी सहजरित्या आरामातरित्या तो त्याच्या घरच्यांची मदत घेऊन त्याच्या आजूबाजूच्या त्याच्या मित्रपरिवाराची मदत घेऊन तो करू शकतोय आणि तो त्याच्या पायावरती उभं राहू शकतोय. हा विश्वास दिव्यांगाकडे आहे. फक्त हा विश्वास अन्नपुरवठा विभागाने दाखवायला पाहिजे, अजित पवारजी यांनी दाखवायला पाहिजे. आणि अजित पवारजी यांनी जसा त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांवरती विश्वास आहे तसाच दिव्यांगांवरती सुद्धा एकदा विश्वास ठेवून बघितला पाहिजे. अजित पवारजी यांना मी सांगतोय की त्यांनी एकदा दिव्यांगांच्यावरती विश्वास ठेवून बघावं, दिव्यांग संधीचं सोनं कसं करायचं हे दाखवतील, तर ते दाखवण्यासाठी तरी संधी द्यावी हे मी म्हणतोय. फक्त दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सोडवा, या येणाऱ्या 5 वर्षामध्ये लवकरात लवकर सोडवली जाईल अशी आशा ठेवतो. आणि हे अन्न पुरवठा मंत्रालयाकडून आम्हाला ज्या काही समस्या आमच्या सोडवल्या जातील आणि आम्हाला सगळे जो काही गोष्टी मागण्या आहेत आमच्या तर त्या मान्य केलेल्या आहेत, फक्त त्याचं अंमलबजावणी लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा ठेवतो. आणि तुमच्याही मनात काय असतील किंवा तुमच्याही मनात काही प्रश्न असतील, उत्तर असतील त्याची, तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्याकडून एखादी गोष्ट राहिली असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.